पुणे अपघात प्रकरणी अजित पवार पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोन करून सक्त कायदेशीर कारवाई करण्याचे आणि राजकीय हस्तक्षेपाला बळी न पडण्याचे आदेश दिलेत. असं असतानाही जितेंद्र आव्हाड हे खोटे आरोप करतायत. उलट अजित पवार यांनी आव्हाडांच्यासाठी दोन दोनदा ठाणे पोलीस आयुक्तांना फोन केला होता, हे ते विसरलेले दिसत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी कळव्याचे अनधिकृत शरद पवार गटाचं कार्यालय पाडण्यासाठी त्यांनी पालिका आयुक्तांना ट्विट करावं, असं आवाहन अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिलंय. ठाण्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नितेश राणे आणि निलेश राणे यांनी अनेकदा भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलाय. अंजलीताईंनी ॲक्टिव्हिजमच्या नावावर सनसनाटी आरोप करणं बंद करावेत, असंही ते म्हणालेत. माझा जितेंद्र आव्हाड यांना सवाल आहे की याच अजित पवार साहेबांनी आपल्यासाठी ज्यावेळेला 354 गुन्हा दाखल झाला त्यावेळेला आपल्यासाठी देखील ठाणे पोलीस आयुक्तांना फोन केला होता की आपण व्हिडिओ पूर्ण न बघता, चौकशी न करता आमचे आमदार आव्हाड यांच्यावर 354चा गुन्हा कसा दाखल केला, हे आपण विसरलात का? हर हर महादेवच्या वेळेला ज्या वेळेला तुम्हाला, आम्हाला, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशनला अचानकपणे नेलं होतं, त्यावेळेला देखील अजित पवार यांनी तत्कालीन पोलीस आयुक्तांना फोन केला. मात्र कुठेही केव्हाही अजित पवार यांचा संबंध जोडण्याचं काम आव्हाडांकडून केलं जात असल्याचं ते म्हणालेत.